मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये आपल्याला एजे व लीला यांची जोडी पाहायला मिळत आहे. तर आता यामध्येच मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, प्लीज सपोर्ट मी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या या चॅनलला Marathi Sakshi या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मालिका विश्वातली अशाच अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, नुकताच झी मराठीवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये जहागीरदारांच्या घरी नव्या पाहुणीची एंट्री असं त्यांनी लिहिलेलं आहे. या आपल्या लीला ही एका वेगळ्याच रूपामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये आपल्याला लीलाचा मेकओव्हर होताना दिसणार आहे व ती एका वेगळ्याच रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळेच नवरी हिटलरला या मालिकेमध्ये आपल्याला एक आता वेगळा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये लीलाचा मेकओव्हर होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला लीलाचा मेकअप करतानाचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून यस सांगा आणि जर तुम्हाला लीला आवडत असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.